ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पोहताना दम लागल्याने गौरवाडमध्ये युवकाचा मृत्यू. मृत युवक ईश्वरपूरचा. गौरवाड तालुका शिरोळ येथील कृष्णा नदीत पोहताना दम लागल्याने एका 22 वर्षीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. अब्दुल रजाक मुस्ताक मोमीन, राहणार ईश्वरपूर असे युवकाचे नाव असून ही दुर्घटना सोमवारी दुपारी 1च्या सुमारास घडली.
याबाबत अधिक माहिती अशी की गौरवाड येथील एका पाहुण्याच्या लग्न कार्यासाठी ईश्वरपूर येथील काही पाहुणे आले आहेत. यातील काही युवक सोमवारी दुपारी 1च्या सुमारास कृष्णा नदीत पोहण्यासाठी गेले होते. यातील अब्दुल रज्जाक याला पाण्याचा अंदाज न आल्याने पोहताना दम लागला व तो बुडाला. हे नदी काठावर असलेल्या त्याच्या मित्रांच्या लक्षात येताच त्यांनी घाबरून लगेच गौरवाडमधील पाहुण्यांच्या घरी कल्पना दिली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन औरवाड येथील वजीर रेस्क्यू फोर्सचे रऊफ पटेल व त्यांच्या पथकातर्फे शोध घेण्यात आला. त्यांनी तासाभराच्या प्रयत्नानंतर त्याला शोधून काढले. तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. ईश्वरपूरहून गौरवाड येथे पाहुण्यांच्या घरी लग्न कार्यासाठी आलेल्या तरुण युवकाचा पोहताना दम लागल्याने मृत्यू झाल्याने दोन्ही कुटुंबावर शोककळा पसरली आहे. MAHANKARYA NEWSसाठी शुभम वास्कर, गणेशवाडी.